सर्वांना नमस्कार. पी एम जी एज्युकेशनल चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बारा डिसेंबरचे दिनविशेष पाहणार आहोत. त्यातील महत्त्वाच्या घटना, जन्म आणि मृत्यू यांची माहिती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बारा डिसेंबरमध्ये अनेक भागधारकांमध्ये मजबूत आणि टिकाऊ आरोग्य प्रणाली आणि सार्वत्रिक आरोग्य कव्हरेजच्या गरजेबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी बारा डिसेंबर रोजी जगभरात आंतरराष्ट्रीय आरोग्य कव्हरेज दिन साजरा केला जातो. आता आपण बारा डिसेंबरला घडलेल्या महत्त्वाच्या घटना पाहूया. सतराशे पंचावन्न डच ईस्ट इंडिया कंपनीचे निकोबार येथे आगमन. अठराशे ब्याऐंशी आनंदमठ या बंकिमचंद्र यांच्या कादंबरीचे प्रकाशन. याच कादंबरीमध्ये वंदे मातरम हे गीत आहे. एकोणावीसशे एक जी मार्कोनी याला प्रथमच बिनतारी संदेशाचे अटलांटिक महासागर पार प्रक्षेपण करण्यात यश मिळाले. एकोणीसशे अकरा दिल्ली ही भारताची राजधानी करण्यात आली. याआधी कोलकाता ही भारताची राजधानी होती. एकोणीसशे एकाहत्तर संस्थानिकांचे तनखे व विशेषाधिकार रद्द करण्यात आले. दोन हजार एक पृथ्वी या क्षेपणास्त्राची चाचणी करण्यात आली. दोन हजार सोळा प्रियंका चोप्रा यांना युनिसेफ सदिच्छा दूत म्हणून नेमण्यात आले. आता आपण बारा डिसेंबरला जन्म झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. अठराशे बहात्तर राजकीय नेते, हिंदू महासभेचे संस्थापक आणि नाशिक येथील भोसला मिलिटरी स्कूलचे संस्थापक डॉक्टर बाळकृष्ण शिवराम मुंजे यांचा जन्म. अठराशे आठ एक्क्याऐंशी वॉर्नर ब्रदर्सचे सहसंस्थापक हॅरी वॉर्नर यांचा जन्म. अठराशे ब्याण्णव गुजराती कथाकार व कादंबरी कादंबरीकार गौरीशंकर गोवर्धनराम जोशी तथा धूमकेतू यांचा जन्म. एकोणीसशे पाच लेखक डॉक्टर मुल्कराज आनंद यांचा जन्म. एकोणीसशे सात संगीतकार खेमचंद प्रकाश यांचा जन्म. एकोणीसशे पंधरा हॉलिवूडमधील अभिनेते व गायक फ्रँक सिनात्रा यांचा जन्म. एकोणावीसशे पंचवीस भारतीय क्रिकेटर दत्ता फडकर यांचा जन्म. एकोणावीसशे सत्तावीस इंटेल कॉर्पोरेशनचे सहसंस्थापक रॉबर्ट नोएस यांचा जन्म. एकोणीसशे चाळीस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांचा जन्म. एकोणीसशे पन्नास प्रसिद्ध अभिनेते शिवाजी गायकवाड उर्फ रजनीकांत यांचा जन्म. एकोणीसशे बावन्न भारतीय कॅनेडियन व्यापारी आणि राजकारणी हरब धारीवाल यांचा जन्म. एकोणीसशे एक्क्याऐंशी भारतीय क्रिकेटपटू युवराज सिंग यांचा जन्म. एकोणावीसशे एकोणपन्नास महाराष्ट्राचे तिसरे उपमुख्यमंत्री गोपीनाथ मुंडे यांचे यांचा जन्म एकोणीसशे अठ्ठेचाळीस. भारतीय राजकारणी, बिहारचे आमदार अस्लम आझाद यांचा जन्म एकोणीसशे सदोतीस. जैन इरिगेशन सिस्टीमचे संस्थापक अध्यक्ष, समाजसेवक पद्मश्री भंवरलाल जैन यांचा जन्म एकोणीसशे चौतीस. मेक्सिको देशाचे बावनवे अध्यक्ष, बंकम बँकर, शैक्षणिक आणि राजकारणी मिगुएल दे ला माद्रिद यांचा जन्म. आता आपण बारा डिसेंबरला मृत्यू झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. एकोणावीसशे तीस परदेशी मालाविरुद्ध निदर्शने करताना हुतात्मा बाबू गेनू यांचा मोटारीखाली चिरडून निधन. एकोणीसशे चौसष्ट हिंदी राष्ट्रकवी मैथिली शरण गुप्त यांचे निधन. एकोणीसशे एक्क्याण्णव शेतीतज्ज्ञ व बागायतदार, महाराष्ट्र राज्य द्राक्ष बागायतदार संघाचे संस्थापक अध्यक्ष दत्तात्रय गणेश तथा आप्पासाहेब शेंबेकर यांचे निधन. एकोणीसशे ब्याण्णव साहित्यिक, भारतीय संस्कृती कोशाचे व्यासंगी संपादक पंडित महादेवशास्त्री जोशी यांचे निधन. दोन हजार कर्नाटकचे पंधरावे मुख्यमंत्री जयदेवप्पा हलप्पा तथा जे एच पटेल यांचे निधन. दोन हजार पाच हिंदी चित्रपट निर्माते रामानंद सागर यांचे निधन. दोन हजार सहा सीगेट टेक्नॉलॉजीचे सहसंस्थापक ॲलन शुगर्ट यांचे निधन. दोन हजार बारा सतारवादक भारतरत्न पंडित रविशंकर यांचे निधन. दोन हजार बारा उत्तराखंडचे पहिले मुख्यमंत्री नित्यानंद स्वामी यांचे निधन. दोन हजार पंधरा भारतीय शेतकरी आणि राजकारणी शरद अनंतराव जोशी यांचे निधन. एकोणीसशे चौसष्ट पहिले बॅरन रूट्स, इंग्लिश व्यापारी, रूट्स ग्रुपचे संस्थापक विल्यम रूट्स यांचे निधन. तर अशा प्रकारे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बारा डिसेंबरचे दिनविशेष पाहिले आहे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत thank you.